शिस्त आणि विचार जपणारे विकास भैया स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांचा विचार जपण्याचं काम त्यांनी केलंय. आजकाल राजकारणात हाती दगड दिले जातात, मात्र माझ्या वडिलांनी लेखणी हाती दिली, अनेकांना रोजगार दिला, अशा भावना व्यक्त करत युवा नेते विक्रांत सावंत यांनी वडिलांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना केली.
भाईसाहेबांचं कार्य जितकं मोठं होतं, जितकं नाव त्यांनी या दोन्ही जिल्ह्यात केलं, तेवढं नाव करणं आणि तितकी दशकं ते जपणं तेवढं सोपं नव्हतं. पण तदनंतर विकासभाईंनी मागच्या 40 वर्षात त्यांच्यानंतर आजोबांनंतर जर काही रोल असेल तर आजकालच्या राजकारणात सुद्धा जिथे हातात दगड दिले जातात तिकडे विकासभाईंनी लोकांच्या हातात पेनं दिली, लोकांना नोकऱ्या दिल्या आणि त्यांच्याकडनं पैसा घेतला नाही. हे जिवंत उदाहरण इथे माझे वडील असतील तरी मला नमूद करा असं वाटतंय. लक्षात घ्या, आजकालच्या जगात जिथे दगड दिले जातात, केस दिले जातात अंगावर, तिकडे एक निष्पापपणे राजकारण कसं केलं जातं. पण त्यांचा स्वभाव आणि तो स्वभाव खरोखर जपणं आणि आज 62व्या वर्षी जरी त्यांनी तो जपलेला आहे तर आजकालच्या 21व्या शतकात असा माणूस मिळणं सुद्धा कठीण आहे. त्यामुळे त्यांचा गुणगौरव आज करणं गरजेचं होतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.